आणि हे प्रश्न कुठे गेलात तर आपला पाठलाग करत असतात. तुम्ही देवाच्या दारात जा का कुठल्याही दारात जा, या समस्या आपल्या सतत पाठलाग करत असतात. आणि हा पाठलाग बंद करायचा असेल खंडोबा शिवाय पर्याय नाही. म्हणून आपण ज्यांना काल जमलं नसेल त्यांनी आजपासून पुढील चंपाषष्ठीपर्यंत पुढील पाच दिवस जास्तीत जास्त वेळ खंडोबाच्या सेवेत द्यावा. कारण आपण एक प्रश्न निर्माण करा, मग आपण स्वामींची सेवा करतो मग खंडोबाची का करायची? हाही प्रश्न कदाचित काही जण विचारतील. परंतु ज्यावेळी स्वामी महाराज एक हजार वर्षाच्या कार्यकालामध्ये अनेक आविष्कार घेऊन अठराशे छप्पन साली अश्विन शुद्ध पंचमीला स्वामी अक्कलकोटला आले आणि अक्कलकोटला आल्यावर ते खंडोबाच्या मंदिरात तीन दिवस थांबले आणि तिथे खंडोबाच्या समोर बसून शंकराचं स्तवन ते दिवस रात्र करत राहिले, पाणी न पिता. शिवार शंकर, नमामी शंकर, शंकर आणि खंडोबा एकच आहे. सोप्या भाषेत शंकर समजावेत म्हणून खंडोबाला आविष्कार महाराष्ट्रात घ्यावा लागला, हे त्याचं उत्तर आहे. म्हणून स्वामींनी सांगितलं की बाबा कुलधर्म कुलाचार केल्याशिवाय हरवलेली मनशांती आपणाला मिळणार नाही तथा भविष्य काळात असणारं जे सुख समाधान आहे हे या सेवे याशिवाय मिळणार नाही. म्हणून चोळप्पाच्या घरी स्वामी महाराज तीन दिवसानंतर गेले आणि खंडोबाच्या सेवेचं अनन्यसाधारण महत्व त्यांनी आचरणात अनुकरणात आणून दाखवलं. मगाशी आपण स्वामींची आरती गायली. स्वामींच्या आरतीमध्ये अर्धावून उल्लेख केलेला आहे. खरं तर या आरत्या सद्गुरू पिठले महाराजांनी केलेल्या आहेत, स्वामींची साक्ष ठेवून. त्यामध्ये मधल्या सुभाषितामध्ये यवने पुसेले स्वामी का है, स्वामी तो अक्कलकोट में ही है असा उल्लेख केलेला आहे. यवने पुसेले स्वामी कहा है. डोक्याचा वापर करा, डोकं चालवा, हा संदेश स्वामींनी खंडोबाच्या मंदिरात आम जनतेला, स्वामी भक्तांना, सेवेकऱ्यांना वेगळा इशारा म्हणून केलेला आहे की तुम्ही पहिलं खंडोबाला जा, त्यांचा सन्मान करा, नंतर माझ्याकडे या. बाळप्पांना सुद्धा कुलदेवता माहीत नव्हती, तर बाराव्या अध्यायामध्ये स्वतःला स्वामींना देवीचा आविष्कार घ्यावा लागला. तुळजापूरच्या आविष्कारात स्वामींचं प्रकटीकरण झालं आणि आपण होऊन म्हणतात ही तुझी कुलदेवता आहे. याला भक्ताभिमानी म्हणतात. आणि म्हणून कुलधर्म कुलाचाराचं अनन्य महत्व धर्म टिकवण्यासाठी, देश टिकवण्यासाठी, धर्म धर्म रक्षण्यासाठी संभव आणि युगे युगे स्वामींना बहुविध आविष्कार यापूर्वी घ्यावे लागले. अक्कलकोटला अनेक वेळा सेवेकऱ्या.